इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
उन्हाळा सुरू होताच सोलापूर शहरातील अनेक उद्योगांचे कारखाने जळत असल्याचं सोलापुरात पाहायला मिळत आहे. नई जिंदगी परिसरात असलेल्या प्लास्टिक कारखान्याला अशाच पद्धतीने आग लागली आहे. नई जिंदगी येथील सिद्धेश्वर मठाजवळील प्लास्टिक कारखान्यास मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास मोठी आग लागली. अग्निशमन विभागाचे 4 बंब घटनास्थळी दाखल झाले होते. आग आटोक्यात आणण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होते. रात्री उशिरापर्यंत आग आटोक्यात आणली आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समोर आले नाही. प्लास्टिक कारखाना असल्याने मोठ्या प्रमाणात आगीची तीव्रता वाढतच गेली होती. सुरुवातीला होटगी रस्ता व किल्लाबाग येथील अग्निशमन बंब पाठवण्यात आले होते. त्यानंतर खबरदारी म्हणून आणखी 2 बंब पाठवण्यात आल्याची माहिती अग्निशमन विभाग प्रमुखांनी दिली आहे. आगीची तीव्रता मोठी असून परिसरात धुराचे लोण पसरल्याचे रात्री पाहावयास मिळत होते.